पण त्यापुढे काय झालं? या घटनेचा तपास कुठपर्यंत आलाय? आरोपीला शिक्षा झाली की नाही? आणि त्या कुटुंबाचं काय? तारीख 16 नोव्हेंबर, निवांत असलेली दुपार. एक 3 वर्षाची मुलगी बाहेर खेळत होती. संध्याकाळ झाली आणि ती अजून आली नाही म्हणून आईने बाहेर बघितलं तर ती मुलगी तिथे नव्हती. बऱ्याच शोधानंतर रात्री त्या चिमुकलीचा मृतदेह सापडला आणि सर्वांना धक्का बसला. ही दुःखद घटना आहे मालेगावची. तुम्ही आत्तापर्यंत ही घटना सोशल मीडिया, न्यूजमधून ऐकली असेल. याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी साहिल, तुम्ही पाहताय Acharya Media. मालेगावमधल्या डोंगराळे तालुक्यात घडलेल्या या घटनेने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळलेली, पण सध्या थंड झाले. निर्दयी क्रूरतेला लाजवेल असं करणारा नराधम विजय खैरनार. ही सगळी घटना, त्यात लोकांचा आक्रोश, यावर बऱ्याच बातम्या झाल्यात आणि हाच प्रॉब्लेम झालाय. हे सगळं झाल्यानंतर खटला फास्ट ट्रॅक कोर्टवर चालवण्याचा निर्णय झाला. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्तीही करण्यात आली. चार्जशीट दाखल करण्यात आली. म्हणजे ज्या फॉर्मॅलिटीज केल्या जातात त्या सगळ्या केल्या गेल्या. इथपर्यंत आपली व्यवस्था, प्रशासन ऑटो पायलट मोडप्रमाणे काम करतं. आता यापुढे काय झालं याकडे येऊया. कणवाळू सरकारने आता 10 लाखांची मदत जाहीर केली. आम्ही आरोपीला कठोर शासन करू असे ठरलेले शब्द वापरायचे आणि पुन्हा एकदा सत्तेच्या खेळात गुंतायचं. यामध्ये त्या चिमुकलीच्या पालकांची काय स्थिती असेल याची आपण कल्पना पण करू शकत नाही. तिचे वडील फोटोग्राफर आहेत. शूट्स, फोटो सेशनच्या निमित्ताने ते घरी जास्त वेळ नसतात. आई मात्र घरी असते. तिला धाकटी बहीण देखील आहे. हसती खेळती पोटची पोर नजरेसमोर अशी दिसेनाशी झाली. तिचं या जगात नसणं, या मानसिक धक्क्यातून सावरणं त्यांना कठीण जात आहे. एका नीच प्रवृत्तीच्या माणसामुळे कुटुंबाची वाताहत झाली. एक महिना आता या घटनेला पूर्ण होत असताना या दरम्यान पुलाखालून बरंच पाणी गेलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माध्यमं बिझी झालेत. स्थानिक आमदार आणि मंत्री दादा भुसे सुरुवातीला लोकांनी काढलेल्या मोर्चात सहभागी झाले खरे, पण नंतर पुन्हा दिसेनासे झाले. एका आकडेवारीनुसार 2023मध्ये 6 वर्षाखालील मुलींवर अत्याचार होण्याची 762 प्रकरणं होती. 2024-25मध्ये देशभरात हे आकडे अंदाजे 820 ते 900च्या घरात पोहोचले. पॉक्सोच्या प्रकरणांमध्ये 8 ते 10 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता दर्शवली गेली. याचा अर्थ 2024-25मध्ये सुमारे 9300 ते 9500 प्रकरणं असू शकतात. ही आकडेवारी तुम्हाला कदाचित माहिती असेल, पण याची जाणीव आपल्याला होते का याचा प्रत्येकाने विचार करावा. नुकताच भारतीय महिला क्रिकेट टीमने वर्ल्ड कप जिंकला. हिस्ट्री क्रिएट, महिलांना संधी मिळते अशा चर्चा आपण चहा घेत कट्ट्यावर मारल्या. हे एकीकडे असताना दुसरीकडे मात्र अशा घटना जेव्हा रोज होतात तेव्हा समाज म्हणून आपल्या हातात आंदोलनं, 2-3 निषेधाचे शब्द लिहिण्यापलीकडे काय उरतं का? इथल्या व्यवस्थेने गेंड्याची कातडी अंगावर घातली असं म्हणण्याची आता वेळ आली. सध्या हे प्रकरण कोर्टात असून कोर्टाची पुढची तारीख कधी हे अद्याप जाहीर झालेलं नाही. यामध्ये प्रशासनाने केलेली दिरंगाई, सरकारची असलेली अनास्था याची परंपरा त्यांनी सुरू ठेवली. अजून आपण किती दिवस याच गोष्टींवर चर्चा करणार? एक बातमी येते, आपण ती वाचतो, इन्स्टावर त्याचे रील्स बघतो आणि विषय सोडून देतो. अजूनही कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. शेवटी justice delay is justice denied हे बोलून दरवेळी शांत बसणं हाच पर्याय उरलाय का? कॅन्डल मार्च काढल्यावर किंवा जन आक्रोश आंदोलनं केल्यावर सरकार जागं होणार का? आणि मुख्य म्हणजे आपल्यामध्ये संवेदना उरल्यात का? या चिमुकलीला लवकरात लवकर न्याय मिळावं हीच अपेक्षा.